आता मनसेतून एक महत्त्वाची बातमी. मनसेकडून नाराज Prakash Mahajan यांच्या मनधरणीचा प्रयत्न करण्यात आलाय. त्यांच्यासोबत बाळा नांदगावकर यांनी फोनवरून चर्चा केली अशी माहिती आहे. यावरून Prakash Mahajan यांनी समाधान व्यक्त केलंय. मात्र पक्षाचं प्रवक्तेपद सोडण्यावर ते ठाम आहेत. मनसेच्या शिबिराला न बोलावल्यामुळे Prakash Mahajan नाराज होते. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी.
आपल्यासोबत स्वतः Prakash Mahajan आहेत.
मला काल रात्री आमचे युवा नेते अमितजींचा फोन आला. त्यांनी माझं सगळं ऐकून घेतलं, काही गोष्टी मला विचारल्या, काही गोष्टी सांगितल्या. मला ह्या गोष्टीचं बरं वाटलं की ते म्हणले मी तुम्हाला भेटायला येतो. जर पक्षातले तरुण नेते आमच्यासारख्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना जर असं सांभाळून घेत असतील, लक्ष देत असतील, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आज सकाळी आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माझे मित्र बाळा नांदगावकर यांचा फोन आला होता. माझ्या भावनेचं जे काय आहे मी त्यांना बोलून दाखवले, आता ते त्याच्यावर विचार करतील. नाही, ते आता काही जाहीर बोलण्यासारखा तो विषय नाही. मी माझं स्पष्टीकरण दिलं, त्यांचं म्हणणं त्यांच्या जागी बरोबर होतं की प्रसारमाध्यमाकडे गोष्ट जायला न पाहिजे होती, पण ती मी प्रसारमाध्यमाकडे मी गोष्ट नेलीच नाही. ती माझं प्रसारमाध्यमाला जर माहीत झालं माझा अपमान झाला, मला बोलावलं नाही, तर मला त्याच्यावर स्पष्टीकरण देणं गरजेचं पडलं. ठीक आहे, कारण ज्या प्रवक्ते पदामुळंच जर हे सगळं घडलं तर मग ते काय करायचं शेवटी. आता आम्ही ते ठाकरेंशी भेट होईल, ते काम काही जरी नाही सांगितलं तर शेवटी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सैनिक म्हणून तो कायम राहू शकतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.